जातेगाव बोलठाण रस्त्यावर भीषण अपघात, दुचालकाचा जागीच मृत्यू. नांदगाव तालुक्यातील जातेगाव बोलठाण रस्त्यावर आज दुपारी भीषण अपघाताची घटना घडली आहे. बोलठाण येथील डायमंड इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थी वाहतूक करणारी स्कूल बस आणि दुचाकी यांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दुचाकीस्वार राकेश धोंडीराम खैरनार, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार न्यायडोंगरी यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर दुचाकीवर मागे बसलेले प्रकाश नारायण पवार, वय पंचावन्न वर्ष, हे जखमी झाले असून त्यांच्यावर नांदगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान स्कूल बस चालकाने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे बस पंधरा फूट खोल नाल्यात जाण्यापासून थांबली. त्यामुळे बसमधील सुमारे पन्नास विद्यार्थ्यांचे प्राण वाचले आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करत सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून दोन्ही वाहने ताब्यात घेण्यात आली आहेत. या रस्त्यावरील खड्डे, वळणे आणि झुडपांमुळे अपघातांचे प्रमाण वाढल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.